नमस्कार, मी किरण, आपलं Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये मनपूर्वक स्वागत. डोंबिवलीत निळजे येथील साई सिटी गृह प्रकल्पाच्या कार्यालयात पंधरा ऑगस्ट निमित्ताने तिरंग्यास मानवंदना. निळजे डोंबिवली येथील साई सिटी गृह प्रकल्पाच्या कार्यालयात आज पंधरा ऑगस्ट निमित्ताने तिरंग्यास मानवंदना देऊन गृह प्रकल्पातील कर्मचाऱ्यांनी जल्लोष केला. यावेळी प्रकल्पाचे डायरेक्टर माननीय संतोष दीक्षित व सौ सीमा संतोष दीक्षित उपस्थित होत्या. प्रसंगी साई सिटीचे डायरेक्टर वीरेंद्र सिंग बाहेरगावी असल्यानं आज उपस्थित राहू शकले नाहीत, मात्र त्यांनी समस्त साई सिटी परिवारातील कर्मचारी व चॅनल पार्टनर तसेच नागरिकांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Nilje, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
प्रथम अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतवासियांना शुभेच्छा देत आहे. तसेच आमचा साई सिटी परिवार, ज्याने एक चांगला प्रोजेक्ट इथे केलेला आहे आणि खरोखर तिथल्या सुविधासुद्धा चांगल्या आहेत, त्यांची सेवासुद्धा चांगली आहे, तशा सर्वांना मी शुभेच्छा देतो. तसेच आपले लोढावासीय सर्व निळजे ग्रामस्थ आणि पूर्ण आपल्या परिसरातील सर्व लोकांना या स्वातंत्र्य दिनाच्या मी शुभेच्छा देत आहे. आपला हा स्वातंत्र्य दिन जो आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश आपला स्वतंत्र झाला, परंतु हा सहजासहजी स्वतंत्र झालेला नाही आहे. त्याच्यासाठी आपल्या भारतातील देशभक्तांनी कितीतरी जणांनी प्राणत्याग केला. आपण मंगल पांडेंचं नेहमी बघत असतो, किंवा वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांना इंग्रज सरकारने फाशी दिली, परंतु त्यांनी तसूभर सुद्धा आपला जो मनाचा हे आहे ते काही कमी केला नाही. त्यांनी सांगितलं का इंग्रज आम्हाला नकोच आहेत आणि असे कितीतरी आपले देशभक्त आहेत आणि त्यांनी जेव्हा आपल्या प्राणाच्या तमा न बाळगता आणि देशासाठी लढले तेव्हा आपला भारत देश हा स्वतंत्र झालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे मातरम.